हाय हॅलो नमस्कार, मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि इथं नाश्ता वगैरे बनवून झाला होता आणि आता राहिलं होतं उर्वीसाठी सॅरेलॅक बनवायचं. तर तिच्यासाठी सॅरेलॅक बनवलं, थोडंसं घट्ट झालं होतं त्यामुळं मग त्यामध्ये थोडंसं दूध मिक्स केलं आणि जास्त घट्ट असेल तर ती प मग पेत नाही, त्यामुळं मग थोडंसं दूध मिक्स केलं. तर अगोदर पाण्यामध्येच बनवलं होतं, पाण्यामध्येच बनवते आणि जास्त घट्ट वगैरे झालं तर त्यामध्ये दूध मिक्स करते. तर इथं दोन बॉटल भरून ठेवल्या होत्या फ्रीजमध्ये ठेवायसाठी आणि फिल्टरचं पाणी पण खूप गरम येते, त्यामुळं मग आता फ्रीजमध्ये भरून ठेवायच्या होत्या. तर इथं तुळशीचं झाडं बघा आणि एकच कढीपत्त्याचं झाड आहे, तर त्याला पाणी घातलं. एक दिवस जरी पाणी नाही घातलं तर पूर्ण सुकून जातं आणि ज्यावेळेस पाणी घातलं की लगेच मग असं लगेच असं खुलून आल्यासारखं दिसतं झाड. तर इथं आता त्याला पाणी घातलं आणि आता ही भाजी रात्री आणून ठेवली होती, तर कोथिंबीर नीट करून ठेवायची होती. आता गरमी चालू झाल्यामुळे लगेच खराब होते असं वर ठेवलं तर.
आणि भाजीला तर काय आता बाजारातच भाजीला काही नसतं, त्यामुळं मग आता जे आहे तेच. आता कारलं काय कधी खात नाही एवढं आम्ही जास्त, तरी पण आणले, आता बघू कसं होतंय. तर इथं वाटाण्याच्या शेंगा आणले. तर चला आता अगोदर फरशी पुसून घेते आणि नंतर भांडी वगैरे घासते, कारण फरशी पण पुसली नव्हती दोन तीन दिवस झालं. तर इथं आता फरशी पुसून घेते. उर्वीला साईडला बसवले, बेडवरती बसले टी व्ही बघत.
आणि श्री पण गेलाय स्कूलमध्ये साडेनऊलाच. तर चला म्हणलं प सगळी कामं आवरून घ्यायची, नंतर त्याला आणायला पण जायचं आहे. आणि फरशीचा कलर असा पांढरा असल्यामुळं त्याच्यावरती डाग लगेच दिसून येतात, असं वरून नाही पण खालच्या साईडनं बसून एका साईडला बघितलं की मग सगळे डागच दिसतात त्याच्यावर, त्यामुळं मग पुसून घ्यायलाच लागते.
आणि फरशी पुसायला मी हे डबल कोबरा बहुतेक त्याच्यावर नाव असं आहे, तर ते वापरते, फिनेल म्हणतो आपण त्याला. तर त्याचा वास पण खूप छान येतो, म्हणजे पुसल्यानंतर माशा वगैरे काही जास्त येत नाहीत आणि वास पण खूप छान येतो, मला त्याचा वास आवडतो. फरशी पुसायला मग मी ते वापरते. तर फरशी आता पुसून घेतली आणि इथं सगळी नाश्त्याची स्वयंपाकाची भांडी घासायला घेतली एकदमच. आणि आज स्वयंपाकामध्ये चपात्या आणि मटरची सुकी भाजी बनवली होती. तर दुसरं पण काय सकाळी काय पातळ सब्जी नाही बनवत, तर एक सब्जी असली तरी चालते कोणती पण. आणि जर काही नसेलच तर मग दही घ्यायला सांगते, दही आणि चटणी मग देते डब्यामध्ये. तर चला आता सगळी भांडी घासून घेते आणि नंतर आवरून श्रीला पण आणायला जायचं आहे. आणि आता श्रीला पण पंचवीसच्या आसपास सुट्ट्या चालू होतील स्कूलला. आणि आपल्याकडं आता जूनमध्ये चालू होते, पंधरा जूनच्या आसपास चालू होते आपल्याकडं स्कूल, तर इकडं वेगळं आहे थोडंसं. आणि आता समर वॅकेशनचा होमवर्क पण देणार आहेत, तर, तर त्यासाठी फीज भरायला सांगितली होती दीडशे रुपये, तर ती पण आज जमा करावी म्हणलं. तर चला आता काम आवरून घेते, थोडीशी भांडी राहिलेली आहेत तर ती पण घासून घेते.
तर इथं घरातली सगळी कामं आवरून झाली आणि मी आवरून बसले होते आणि उर्वीला आली होती झोप. बरोबर जायच्या अगोदर तिला झोप आली, पण आता तिची काही झोप होणार नाही, कारण घेऊन जायचं म्हणल्यानंतर ती आता उठून बसणारच आहे. तर चला, तर आता श्रीला स्कूलमधून घेऊन आले आणि त्याला खायचं होतं हे टरबूज की काय खरबूज म्हणतात, तर त्याला खायचं होतं. फ्रीजमध्ये त्याला दिसलं होतं, तर दे म्हणला मला मम्मी हे कापून. तर चला आता त्याला हे कापून देते आणि मी पण खाते. तर एवढं काही तर त्याला संपणार नाही आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी कापून घेतले. त्याची साल मी अशी चाकूनच काढून ठेवली. आणि आता दुपारचं असं थंड खायला छान वाटतं. तर तुम्ही खाता की नाही कमेंट करून सांगा. तर त्यानंतर मग दुपारी ते खाल्लं आणि थोडासा आराम केला. तर इथं उर्वी खेळत होती, तर ठेवला होता माझ्यासाठी चहा. श्री पण झोपला होता.
उर्वी काय काय पाणी हात घालायचं नाही, पाणी खेळायला लागली ना तू, पाण्यात खेळती ना उर्वी? उर्वी काय काय करती? चल य य इकडं य, खाऊ देते तुला, य य.
तर उर्वी खाली तिथं पाणी भरून ठेवलं होतं. का तर आमच्यातलं पाणी संपलं की मग हात वगैरे धुवायला पाणी लागतं, तर वर किचनवर जास्त अडचण होते, त्यामुळं मग मी एक पातेलं छोटं भरून इथं खालच्या साईडला ठेवते. तर ती गेली होती तिथं खेळायला, तिला पाणी दिसलं होतं आणि मी बोलत होती तर ती माझ्याकडे बघून हसत होती. म्हणजे मी ओरडून तिला असं वाटत होतं, त्यासाठी मलाच हसवत होती. आणि लहान मुलांना कसं पाण्यामध्ये खेळायला वगैरे जास्त आवडतं, पाणी दिसलं की मग लगेच खेळायला सुरुवात असं खाली. आणि तिला पण फरशीवर असं पाणी वगैरे सांडलं लगेच मग पाण्यात खेळत बसायचं. तर चला तर चहा शिजला की मग चहा बिस्किट खाते आणि नंतर मग बाकीचं काम. भाजी अजून पण मी नीट करून ठेवली नव्हती, तर चला म्हणलं आता भाजी पण नीट करून ठेवायची, कोथिंबीर नंतर खराब होईल. तर चला, तर इथं चहा घेतला आणि नंतर मग म्हणलं आता भाजी नीट करून ठेवायची. तर थोडीशी अशी सुकल्यासारखी झाली आहे, पण एवढी क खराब झाली नव्हती. तर चला म्हणलं आता नीट करून ठेवते. त्याच्यानंतर म्हणजे इथं बघू शकता मसाला पण संपला होता सगळा खोबऱ्याचा. तर लसूण वगैरे सोलून घेतला, मसाला बनवून घेतला आणि नंतर मग भाजीला इथं सुरुवात केली. तर अंडी मी अगोदरच शिजवून घेतली होती. तर सर्वात पहिल्यांदा म्हणलं अगोदर भाजी बनवून घ्यायची आणि नंतर मग चपात्या बनवायच्या. चपात्या काही जास्त नव्हत्या बनवायच्या.
तर इथं सगळा मसाला आता मी तेलामध्ये भाजून घेतला आणि नंतर मग त्यामध्ये शिजवलेली अंडी अशी टाकून घेतली. तर आता इथं सगळं मसाला वगैरे मिक्स करून घेते आणि नंतर त्यामध्ये वरून पाणी आहे त्यामध्ये मिक्स करते. तर सात आठ अंडी मी घातली होती, तर त्यातलं एक अंडं त्याच्यासाठी श्रीसाठी साईडला काढून ठेवले. तर त्याला थोडंसं मीठ लावून त्याला खायला द्यायचं आहे, तर त्याच्यासाठी काढून ठेवलं. तर चला आता सगळा स्वयंपाक बनवून घेते. चपात्या बनवायच्या आहेत, अजून कणिक पण मळलेली नव्हती आणि अजून भात पण घातलेला नव्हता. चला तर मग आता पटकन सगळा स्वयंपाक आवरून घेते. तर इथं बघू शकता मस्त आमचं जेवण वगैरे झालं. अंड्याची भाजी बनवली, चपात्या बनवल्या, भात बनवला, जेवण केलं आणि त्यानंतर मग थोडंसं यांनी येताना दुकानातून मिरिंडा आणला होता, तर तोच म्हणला आता प्यायचा जेवण झाल्यानंतर, तेवढंच थंड भारी वाटतं गरमीचं असं. तर असे काचेचे ग्लास होते घरामध्ये, तर ते काढले, म्हणलं त्यामध्ये पिऊया, छान वाटतं असं नवीन ग्लासमध्ये वगैरे प्यायला. तर कधीतरीच हा म्हणजे असं यूज करते मी ग्लास, ज्यूस वगैरे म्हणजे प्यायचा वगैरे असेल तर. तर आता ते ग्लासमध्ये काढलं आणि एक छोटा ग्लास होता तर तो श्रीसाठी काढलाय. चला तर मग आता मिरिंडा पिऊन घेतो आणि तुम्ही सुद्धा या प्यायला. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच समाप्त करते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.